प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एकदा या सकाळी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रभू येशूच्या नावात पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक देवाचं वचन ऐकूया. प्रेषितांची कृत्ये 17वा अध्याय 11वं वचन. बिरुया येथील लोक थेसलनिकातल्या लोकांपेक्षा मोठ्या मनाचे होते. त्यांनी मोठ्या उत्सुकतेने वचनाचा स्वीकार केला आणि ह्या गोष्टी अशाच आहेत की काय याविषयी ते शास्त्रात दररोज शोध करीत असत. प्रिय देवाच्या लेकरांनो, या वचनामधून आम्हाला समजतं की बिरुया या ठिकाणचे लोक मोठ्या मनाचे होते आणि त्यांनी मोठ्या उत्सुकतेने वचनांचा स्वीकार केला. देवाच्या वचनांचा स्वीकार करण्यासाठी उत्सुकता असणं गरजेचं आहे. आपण देवाचं वचन नक्कीच स्वीकारलेलं आहे, यात काही शंका नाही. आणि देवाचे वचन स्वीकारण्यासाठी आपण पुढाकार घेतलेला आहे, अगदी उत्सुकतेने परमेश्वराला स्वीकारलेला आहे, त्याचे वचन स्वीकारलेले आहेत. आणि ते स्वीकारलेले असताना आम्हाला खूप मोठा आनंद देखील झालेला आहे. पण बरेच ख्रिस्ती लोक असे आहेत ज्यांनी देवाच्या वचनाचा स्वीकार केला आहे, परंतु त्या गोष्टींची, त्या वचनांची, त्या वचनांचा तपशीलवार तपासणी ते रोज करत नाहीत. एकीकडे त्यांनी देवाचा स्वीकार केलेला आहे, देवाच्या वचनांचा स्वीकार केलेला आहे, परंतु देवाचे वचन रोज वाचण्यासाठी आपल्याला अडथळे निर्माण आपण स्वतः करतो किंवा आम्ही कंटाळा करतो. प्रियजनांनो, आम्ही रोज या बिरुया इथल्या लोकांच्या सारखे देवाचं वचन वाचतो का? म्हणजेच आम्ही रोज बायबल किंवा देवाचं वचन वाचत नाही, त्याचे मनन चिंतन करत नाही. प्रियजनांनो, चर्चमध्ये आम्हाला शिकवण्यात आलेल्या, आम्हाला ऐकिवात असणाऱ्या ख्रिस्ताबद्दलच्या सर्व गोष्टी ज्या आहेत तशाच आहेत की नाहीत याची शहानिशा तुम्ही रोज करत आहात काय? देवाचं बायबल वाचून रोज ती शहानिशा करत आहेत काय? की ज्या ख्रिस्ताचा आम्ही स्वीकार केला आहे, आमचा तारणहार म्हणून ज्याच्यावर आम्ही भरवसा टाकला आहे, काय तो खरंच देवाचा पुत्र आहे का? याची शहानिशा होणं गरजेचं आहे. होय, परमेश्वराच्या प्रियजनांनो, ख्रिस्त देवाचा पुत्र आहे हे तुम्हाला रोज बायबल वाचल्याने समजेल आणि ख्रिस्ताबद्दल, स्वतःच्या जीवनाबद्दल आणि देवाच्या कृपेबद्दल, करुणेबद्दल अनेक उलगडे तुम्हाला या बायबल वाचनातून होतील. म्हणून ते वचनांचं वाचन करणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की कृपया आपण रोजच्या जीवनामध्ये रोजच्या सकाळची सुरुवात बायबल वचने वाचून करूया, म्हणजे आम्हाला रोज देवाची ओळख नव्याने होईल. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो. प्रभू तुमची काळजी घेऊ. कृपया आमचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. देवाजवळ तुमच्या प्रार्थना विनंत्या पाठवण्यासाठी आम्हाला कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी नक्की प्रार्थना करू. धन्यवाद.